का लोकांच्या जीवर पायदा करता का तुम्ही ही पायदा लोकांच्या जीवन करू नये मग आमचं एवढंच म्हणणं आहे आणि समाजाला समाजा समाजात तेट निर्माण करण्याचं काम हे जे चाललंय हे भांगार भांगार जरांगेचं दोनशे एकशे नव्वद कारखाने त्याचे आहेत नव्वद टक्के संस्था द्यायच्या आहेत नव्वद टक्के पुढारी द्यायचे आहेत तुम्ही वाघ येत आणि बाकीचे पाय शेळीचे शेपटे आहेत का अहो हे खरे वाघ हेच आहेत तुम्हाला सहकार कोणी केलेलं आहे हे मागल्या इतिहासात बघा तुम्ही आम्हाला काही गरज नाही आम्ही पाटील हो आणि मग तुम्ही पाठीले तर आज मागता कशाला अरे हिंदी आहे ना तुला रस्त्या रस्त्याचे भागू गा आणि मग खाके खाके जाऊ गा आणि उदर भाकरी करून गा आणि उदर पाय पायी जाऊ गा सर उपोषणचं कारण असं आहे की आतापर्यंत समाज आमचा जागृत नव्हता तोपर्यंत कोणी बोलत नव्हतं मागल्या वेळेस मी जी बोललो तर काही चुकीचं बोललेलं नाही आज जी बोलायचं आहे तर चुकीचं कोणाच्या विरोधात किंवा कोणाच्या ताटातलं आम्हाला घ्यायचं नाही त्याची इच्छा आमच्या ओबीसीच्या ताटातलं घेण्याची पण आमची काही त्याच्या ताटातलं असं काही घ्यायची इच्छा नाही किंवा मागत नाही त्याने त्याच्या पद्धतीने त्याचं ते आपलं आपलं काम चालू करावं त्याला काय समाजाच्या हेतूने त्यांना काय घेता येईल त्यांनी घ्यावं पण ते तीन तीन बऱ्या गोरगरीब हे आमचे बारा बलुतेदार जवळजवळ तीनशे बहात्तर जाती आता हे मरणाचे कष्टाळू लोक आहेत ह्या कष्टाळू लोकांमध्ये घुसून हे काही उगाची उगत ते पुन्हा तीन बऱ्या काय सांगत आहे की बा आमचे लेकरं आमचे लेकरं आमचे लेकरं तुम्ही जर स्वतःच्या दुसऱ्याची गाय स्वतःच्या लेकराला जर दूध पाहिजेत असाल गाय दुसऱ्याची आणि दूध तुमच्या लेकराला प्यायचं म्हणलो तुम्ही स्वतंत्र गाय आणा स्वतंत्र दूध काढा तिचं शेण काढा आणि मग लेकरू मोठं करा काय लोकांच्या जीवर पायदा करता का तुम्ही ही पायदा लोकांच्या जीवन करू नये मग आमचं एवढंच म्हणणं आहे आणि समाजाला समाजा समाजात समाजा तेट निर्माण करण्याचं काम हे जे चाललं आहे हे भांगार भांगार जरांगेचं जा। समाजाने जरी समजा मोठ्यापणा दिला असला स समाजाने चांगल्या जागेवर बसला असलं तर त्या पद्धतीने समाजाला धरून समाजासारखं राहावं अगदी समाजाला कुठंही भरकटू नये त्यांनी बी आणि नाटक करायचं उगाच उगा सांगायचं उगा उगा स्वतःच्या पोटाकरता दुसऱ्याचे बळी द्यायचे हे काम काही करू नये आमच्या गोरगरिबात त्यांनी घुसू नये एवढीच विनंती आहे आमची आणि दुसरी गोष्ट तीन तीन बऱ्या त्यांनी हे काही याला टार्गेट त्याला टार्गेट तुझे काय आमदार येते हैं? तुझे खासदार येते दोनशे अठ्ठेचाळीस नाही पाचशे अठ्ठेचाळीस तू लढे आम्हाला काय करायचं आहे जे येते ते येते ये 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 ये। पहिले बी बाहात्तर वर्षापासून आमचा सगळा समाज पूर्ण समाजाने त्या समाजाला सहकार केलेलं आहे आपल्या बारा बोलुते जातींनी त्याला सहकार केलेले दोनशे एकशे नव्वद कारखानेत यायचे नव्वद टक्के संस्था त्याच्या नव्वद टक्के पुढारी यायचे आज केंद्रामध्ये ती शेत आज ते काल काय बोलले की बाबा मी आम्ही आमकं करू आम्ही ठराव घेऊ हे देवेंद्र फडणीस पण बी नाकली तो काय सांगवतो इकडे तर सांगतो नाही ओबीसी म्हणजे माझा एक मूळ हे भाजपचा आणि इकडे काय सांगतो की मी ओबीसीचं हे करून तुम्हाला ते काय सगळे सोयरे काय असतात ते मी आता अडाणी असल्यामुळे मला काय ते हे नाही सगळे सोयरे आमके तमके देतो अरे काही नाही तू तू रोबीसीला हे करतो आणि तिकडे त्याला हे करतो एवढी तुला गुलामगिरी करायची तर आम्हाला स्पष्ट भाषेत सांग बाजूला हो म्हणून काय होईल परीने आमच्या पद्धतीने बघू झालं करणं काही तर करू नाही तर कोणी रस्त्याला पडू मरू काय जे काय काय आणि माझं तरी स्वतःचं मत आहे जसा जरांगे सांगतो की मी जनता करता मारायचं आहे माझ्याकडे की काही पाठीमागं लय मोठी प्रॉपर्टी नाही ऐंशी एकर म्हणून आता दहा पाच पोरं आहेत त्याला मला काही माझी इतकी तयारी आहे चार दिवसात सरकारने जर नाही निर्णय घेतला तर मी स्वत वीस पोरं सगळ्या आपल्या अठरा पकड जातीचे प्रत्येक हवेला उघडे करून झुपणारे तीन दिवसात जर सरकारने ह्या शिंदेने नेहमी निर्णय नाही घेतला तर पूर्ण जिदं जिदं हवे त्या हवेला उघडे करून आत्महत्या जरी झाली आणि त्याच्या काही झालं दहा मारू दे आमच्या ओबीसीची आणि मग सांगू सरकारला काय आहे आणि ह्या आमदार मंत्र्याला सांग आम्ही काही कोणाच्या विरोधात बोलत नाही आम्ही पहिलं सांगतो आमचे प्रत्येक छगन भुजबळ साहेब असू द्या कोणी असू द्या प्रत्येक वेळेस सांगितलं त्यांनी की हो तुमचं तुम्ही स्वतंत्र घ्या आमच्यात येऊ नका त्याच्याविरोधात कोणी बोललेलं नाही अहो यांनी केस नाही इतकं लोकांना बेजार केला आमच्या ओबीसीच्या हे जो बोलला त्याला टार्गेट जो बोलला त्याला टार्गेट तुम्ही काही बाशी आहेत का तुम्ही वाघ येत आणि बाकीचे पाय शेळीचे शेपटे आहेत का अहो हे खरे वाघ हेच आहेत तुम्हाला असं कार कोणी केलेलं आहे हे मागल्या इतिहासात बघा तुम्ही अठरा पगड जातीला संघ घेऊन स्वराज्य शिवाजी महाराजांनी स्थापन केलं हे अठरा पगड जातीला घेऊन केलेलं आहे ह्या मराठ्याच्या जेवढे केलेलं नाही हे स्वतः आणि शिवाजी महाराजाला गोतेज आणलेलं आहे आणि हे आज ह्या दहा वर्षात पाच वर्षात सांगत आहे छत्रपती शिवाजी महाराज आम्ही छत्रपती तुम्ही छत्रपती का तिथं हा कुठे गेलते तुम्ही हा त्या काळात कुठे गेलते त्या व्यस्त जे लागत होतं बाबासाहेब म्हणले नव्हते त्याला आंबेडकर साहेब की बाबा तुम्हाला आरक्षणची गरज पड ते काय म्हणले आम्ही व आमके आहेत आम्हाला काही गरज नाही आम्ही पाटील आहेत आणि मग तुम्ही पाटील आहेत तर आज मागता कशाला आज मागू नका ना, ना बाबा गरीबाचं खाऊ नका ऍक्च्युली जर असल इमानदारीनी दर जर असलचे दापत लोक आहेत त्याला मिळत ना त्याच्यात बी बिचारे आहेत ना दहा टक्के लोक त्याच्यामध्ये वर गरीब आहेत त्याच्याकरता नाही होय हे एक सण करता हे माजरचे पैसे घेऊन राजकीय करता हे चाललेलं आहे याचं दुसरं काही चाललेलं नाही राजकीय करता याचं काम चालू आहे गरीबाकरता कुठल्याही भूल धापीला बळी पडू नये गरीब मराठ्यांनी याच्याकरता काही नाही आणि काही मिळणार बी नाही याचं भागलं हे राजकीय लोकांनी याला मोरं घातलेलं आहे हे आपलं चोगली बसलेलं आहे पाच सात महिन्यापासून हे मन आहे त्याचं तो कोण आहे मी किती बोललो तर तुम्ही तर लोक शंभर लोक शंभर लोकांमध्ये लय जर ठरलं तर आलो पाच दोन लोकं ठरतात पण बाकीचे याचा काही परिणाम नाही परिणाम नाही काही नाही त्याचा त्या राजकीयाच्यावर याच्या काय झालेलं आहे याच्यामध्ये थोडसं शेतकऱ्याचं अगर याचं ह्या भाजपवरच थोडा म्हणजे नाराजी आहे हे जे चारशे पार, पार नारा आमकं तेमकं मुस्लिम समाज बा याने काय केलं या विरोध पक्ष या लोकांनी की संविधान बदलणार आहेत आमक करणार आहेत फला नाही करणार आहेत हे भूल थापा देऊन हे घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळं थोडेफार शेतकऱ्याच्या काही अडचणी असतात थोडकं ह्या वर्षी बारा महिन्यामध्ये धान्य मालाला याला त्याला भाव कमी जादा झालेला आहे याच्यामुळं भाजपवर नारा म्हणून आपलं आलेले आहेत अहो मग मला तुम्ही सांगा माझ्या जातीचे जर असले तर तुम्ही मला काय म्हणणार आहेत किंवा नाही आम्ही बटुळेमुळेच आम्ही आमचा मीडिया चालला मागले व तुम्ही माझी क्लिप घेतली किती चालला तुमचा मीडिया <laughs> याचा ध्यान करा तुम्ही तसं त्याच्या समजा हे आले त्याच्या नशिबाने आलेले आहेत याच्या नशिबाने आलेले हे फुटक्या का आहे राहा तुम्हाला काय सांगा <laughs> हा विषय काही नाही त्याच्या पुढंही राजकीय याच्यावर कुठं काही नाही हे फक्त काय चाललेलं आहे वरून राजकीय एकूणांचा सल्ला आहे देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा तो एकनाथ शिंदे असू द्या हे जी मराठा जी आहे ना मराठा लोभिनी पूर्ण केंद्रापासून तर महाराष्ट्रापर्यंत ठरलेलं आहे आणि हे देऊ घेऊ देऊ घेऊ यांना फक्त काय करायचं आहे हे अठरा पगर जाती हे कैमच्याच आशा ठेवायच्यात म्हणून योशानपणत यायचा चाललेला आहे पण आता लोक काय झालं तर पाच सात महिने भरपूर समाजाने आमच्या अठरा पगड तिन्ही बलुतेदार बारा बलुतेदारांनी ऐकून घेतलं समाधानीने ऐकून घेतलं कुठं आम्ही आतापर्यंत सांगा कुठल्या किती आंदोलन झाले आमचे कुठल्या एखाद्या समाजाला डाग लागल किंवा एखाद्याला आर्गी तुर्गी बोललोय आमच्या मधला जरी नेता असं मग आता आमची का आज पण कधी आली वीस एकवीस सभा घेतल्या तिथे पंकज येतो कोणी ओबीसीचे नेते नाही ने आले पण असा एखादा ओबीसीचा नेता म्हणला ने जी, का कोणी धनगर समाजाचा असो कोण्या समाजाचा ओबीसी म्हणजे आमची एकदा ह्या समाजाचा कोणी म्हणला का की बाहेर तिच्याकडे तिने आली म्हणून मी बघतो याच्यासारखं हावर मारून मेरे मागू बोलावता हे तर नाही केलं ना मी काय को बोला ना अरे तुझ्या पद्धतीने तू कर तू कशाला सांग तू येऊ नाही आहे का तर मय देखता अरे हिंदी आहे ना तुला <laughs> रस्ते रस्त्याचे भागू गा आणि मय खाके खाके जाऊंगा गा आणि उदर भाकरी करूंगा गा आणि उदर पाय पाय जाऊंगा अरे नाही येत साधं बोल मी आता तुम्हाला पहिल्या शब्द कसं नाही मला नामा हिंदी येत मी शिकलेलो नाही मी जे बोलन मोकळ्या मनाने बोलन भलं मला काय त्रास होईन नाही होईन त्याला इलाज नाही मागे मी तुमचा सांगतो मला इतका त्रास झाला इतका त्रास झालेला आहे माझं केस कमी आहे इतका त्रास आहे मला बायको पोरं येऊन पण देत नाही तिकडे तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो पण मी समाजाकरता मराला उद्धार झालेलो आहे आणि मी तीन दिवसात जर सरकार इथे ह्या याच्यामध्ये काही दखल नाही घेतली तर नक्की महाराष्ट्रामध्ये काय ठराव घ्यायचा हे मी नक्की घेणार आहे हा हो कोणी म्हणलं का बाबा त्याला काही लढू नका काय असं तुम्ही म्हणले का आम्ही म्हणणार नाही तर उलटा दोनशे नाही पाचशे चारशे म्हणजे पाचशे जे काय ते डबल त्याच्यापेक्षा दोनशे अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पेक्षा डबल त्यांनी पाचशे टाका आणि पाचशे टाकून त्यांनी लढावं एका तालुक्यात त्यांनी दोन दोन आमदार टाकाव त्याच्या समाजाची लई चांगलं त्याच्याकरता आम्ही त्याच्या उलट त्याला खर्चाल पाहिजे आमच्या ग याच्यातून हा त्यांनी जर उमेदवार टाकले तर काही आमच्या अडचण नाही त्याचा प्रश्न आहे तो आता आम्हाला कोणाला टाकायचं आहे का ओबीसीला नाही टाकायचं हे आमचा प्रश्न आहे आम्ही ठरू उद्याचं काय काय ठरतंय तसं आता माणूस माणसाच्या मनाने साहेब हुशार नसतं जगामध्ये हुशार मनाने नसतं जगाचं पाहून हुशार व्हावं लागतं आता याचा बघू आम्ही आणि मग आम्ही ठरू काय ठरायचं था। याचे दोनशे अठ्ठेचाळीस पडले तर आमचे तर पाच कुठंतरी जर पाहू अंदाज तसं काय होतंय काय नाही तशा पद्धतीने याचं काय आहे ते हैक नाही पै पैपई चालला आता आम्ही आपल्या लोट घेत त्याच्या मागे मागे चालू कसं तरी धोरण धोरण त्याला काही घा घाबरवायसारखे नाही फक्त एवढं त्याला आता शेवट आपलं आहे की आतापर्यंत समाज आमचा ओबीसी सात ते आठ महिने ऐकून घेतलं समजून राहायला आणि आमच्या ओबीसीत आक्रमकपणा कधीही डायरेक्ट घेणारी कंपनी नाही आहे आमची ओबीसी समजून घेणारी नको बाबा संसारिक लोक नको बाबा आपलं गरीबीच आहे आमचे वडील जर असले नको बाबा आपला गरीबी, गरीबी संसारिक हे सांगणारे त्याच्यामुळं आता लोक नाही पण आता नक्की ह्या तीन दिवसात जर सरकारने दखल नाही घेतली ओबीसीची तर याचा परिणाम नक्की केंद्र सरकारला भोगावा लागेल महाराष्ट्र सरकारला भोगावं लागेल हे एकतीस खासदार आलेत का बत्तीस आलेत हे नंतर मग तुम्हाला त्याच्या नंतर बोलणार